नमस्कार शिक्षक बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अटेम्प्टमध्ये टी ई टी कशा प्रकारे पास व्हायचे त्याचा एक मी एक रणनीती तुम्हाला सांगणार आहे. मी देखील मागची टी ई टी आणि सी टी टी दिली आणि दोन्ही पेपर पहिल्याच अटेम्प्टमध्ये मी क्लिअर केलेले. तर त्या दृष्टीने माझा अनुभव तुमच्याशी शेअर करण्यासाठी आजच्या व्हिडिओचं मी एक दोन तीन अशा प्रकारचे भाग पुढे घेऊन जाणार आहे. तर सर्वप्रथम जी येणारी जून जुलैची जी टी ई टी आहे त्याची रणनीती कशा प्रकारे असायला हवी याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. यामध्ये इन जनरल थोडीशी माहिती घेऊया आणि त्यानंतर आपण लगेच सुरुवात करूया. बघा, हा टी ई टी पेपर एकचा पॅटर्न कशा प्रकारे असतो. सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण माध्यम कोणतं घ्यायला पाहिजे. बरेच शिक्षकांच्या माध्यमामुळे टी ई टी एक असो की सी टी टी असो त्यांना मार्क्स कमी पडलेले आहे. तर आपण टी ई टीचं माध्यम निवडत असताना आपण टी ई टीचा माध्यम हा मराठी किंवा हिंदी, म्हणजेच काय की आपण जो माध्यम निवडत असतो तर हिंदी माध्यम जर आपण घेतलं तर पहिला पेपर हा हिंदी येतो आणि दुसरा पेपर हा इंग्लिश येतो. जर मराठीचं माध्यम म्हणजेच टी ई टी पेपरचं माध्यम जर मराठी निवडला तर आपल्याला दुसरा पेपर हा इंग्लिश येतो. तर इन जनरल आपल्याला इंग्लिश हा विषय हार्ड असल्यामुळे आपण काय करत असतो की परीक्षेचं माध्यम टी ई टीचं हे आपण हिंदी करायचं आहे. मग हिंदी केल्यानंतर बरेच शिक्षकांना प्रॉब्लेम असा आला की हिंदी माध्यम जर केला तर संपूर्ण पेपर काय हिंदी माध्यमामध्ये येतो का? पण याचं उत्तर आहे नाही येत. हिंदी माध्यम केल्यामुळं काय होतं की पहिला पेपर हा मराठी जशाच तसा असतो आणि दुसरा जो पेपर आहे तो म्हणजे दुसरा सेक्शन जो आहे इंग्लिशच्या जागी हिंदी पेपर येतो आणि बाकी जो काही पे पेडागॉगीचा भाग असेल किंवा बालमानसशास्त्राचा असेल किंवा परिसराचा असेल त्याचं माध्यम हा हिंदी नसून हा फक्त मराठी माध्यमातून असतो. हा या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. म्हणून सर्वांनी सर्वांनी म्हणजे सर्वांनाच मी कळकळीने सांगू इच्छितो की टी ई टीचं माध्यम हे हिंदी घ्या. त्यामुळे मागच्या टी ई टीमध्ये बरेच शिक्षक पास झालेले आहेत. आता हिंदी माध्यम घेण्याचं कारण काय आहे की मराठीचा जो काही ग्रामरचा सेक्शन आहे तो जशास तसा हा हिंदीचा सेक्शन आहे. म्हणजेच आपल्याला मराठी जर व्याकरण पूर्ण व्यवस्थितरित्या पूर्ण केला तर आपण हिंदीचा देखील व्याकरण करण्याची अजिबात आवश्यकता नाही. म्हणून एका अटेम्प्टमध्ये आपण दोन्ही पण विषय क्लिअर करू शकतो. परंतु जर आपण माध्यम मराठी निवडला तर पहिला पे पहिला सेक्शन हा तीस मार्काचा मराठी असेल आणि दुसरा लागली चिटकून दुसरा सेक्शन म्हणजे तीस मार्काचा इंग्लिश असेल. मग इंग्लिश आपल्याला हार्ड जात असल्यामुळे आपल्याला त्या इंग्लिशला मार्क कमी पडतात आणि त्याला नव्याने आणि वेगवेगळ्या पद्धतीने किंवा नवीन पुस्तक रेफर करून आपण इंग्लिशचे व्याकरणाचे पुस्तक वापर करावा लागतो. म्हणजेच आपल्याला विविध दोन विषयाचा अभ्यास करावा लागतो. परंतु जर हिंदी आणि मराठी जर घेतलं तर त्यामध्ये काय होतं की एका स्लॉटमध्ये आपण दोन्ही पण सब्जेक्ट क्लिअर करू शकतो. हा सर्वप्रथम पहिला मुद्दा. त्यानंतर आपण टी ई टी पेपर एकचा स्वरूप कसा असतो हे इन जनरल पाहूया. इन जनरल सर्व शिक्षकांना माहित आहे, तरी पण मी एकदम बॉटम पासून घेण्याचा प्रयत्न करतोय.
बघा, पहिला पेपर एकूण पाच विषय असतात, मराठी, त्यानंतर हिंदी, त्यानंतर मानसशास्त्र व शिक्षणशास्त्र, त्यालाच चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी बोलतात म्हणजे सी डी पी. त्यानंतर चौथा विषय आहे गणित आणि पाचवा विषय आहे परिसर. बघा, पाच विषय आहेत, पाच विषयाला प्रत्येक एकूण किती बघा एकशे पन्नास क्वेश्चन आहेत आणि एकशे पन्नास मार्क्स आहेत. ठीक आहे, आणि याला वेळ देखील आपल्याला अडीच तासाचा आहे, म्हणजेच आपण गृहीत धरू शकतो की एका प्रश्नाला आपल्याला एक मिनिट मिळतो, बरोबर आहे. या ठिकाणी हा समजला, पाच विषय समजले आणि प्रत्येक विषयाला एकूण तीस क्वेश्चन असतात आणि तीस मार्क. हिंदीला देखील तीस क्वेश्चन आणि तीस मार्क, मानसशास्त्र आणि शिक्षणशास्त्राला देखील तीस क्वेश्चन आणि तीस मार्क, त्याचबरोबर गणिताला देखील तीस क्वेश्चन आणि तीस मार्क आणि त्यानंतर परिसर देखील तीस क्वेश्चन आणि तीस मार्क. अशा प्रकारे पाच विषय आहेत आणि प्रत्येक विषयाला एकूण तीस प्रश्न आणि तीस मार्क, म्हणजेच एकूण झाले एकशे पन्नास क्वेश्चन, एकशे पन्नास क्वेश्चन झाले आणि हा एकशे पन्नास मार्क झाले. बघा, या ठिकाणी अजून दुसरे काय आहे की ओपनसाठी किती मार्क्स लागतात. ओपनसाठी एकूण नव्वद गुण लागतात, कितीपैकी, दीडशे पैकी, आणि ओबीसी आणि अदर जी का-, कॅटेगरी आहे त्यांना एकूण लागतात त्र्याऐंशी मार्क, कितीपैकी, एकशे पन्नास पैकी. ठीक आहे, हा झाला आपला टी टी पेपर एकचा स्वरूप. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीला नेमकं कशा प्रकारचा अभ्यास करायचा आहे, हिंदीला कशा प्रकारे करायचा आहे, त्याचबरोबर या सर्व विषयांचा अभ्यास करायचाच आहे, परंतु आपल्याला संपूर्ण पुस्तके वाचून हे अभ्यर्थी म्हणजेच आपल्याला परीक्षार्थी बनायचं आहे, आपल्याला नॉलेज मिळवायचं नाही. ह्या ठिकाणी लक्षात घ्या, परीक्षेला काय पाहिजे आणि ते कशावर फोकस करतात ते चॅप्टरचा अतिशय चांगल्या प्रकारे आपण सराव पण करणार आहोत. आणि संपूर्ण विषय जो आहे म्हणजेच तो मराठी असो, हिंदी असो की कोणताही विषय असो, ते एकदम ट्रिकी ट्रिकी पद्धतीने आपण या टी ई टीचा अभ्यास करणार आहोत. तर या ठिकाणी आपण टी ई टी पेपर एकचा स्वरूप काय आहे हे देखील समजून घेतलं. तर मराठीमध्ये कोणकोणते चॅप्टर असे आहेत की ते अतिशय महत्त्वाचे आहेत, त्या चॅप्टर आपण या ठिकाणी ट्रिकच्या माध्यमातून, ट्रिक म्हणजे काय, विदिन एक ते दोन सेकंदात तो पूर्ण चॅप्टर आपल्याला कशा प्रकारे आठवायचे आहेत ते सर्व चॅप्टरचे मी ट्रिक्स या लेक्चरमध्ये देणार आहे. बघा, मराठीमध्ये देखील तेच आहेत, हिंदीमध्ये, मानसशास्त्रामध्ये, शिक्षणशास्त्रामध्ये, गणितामध्ये आणि परिसर या विषयामध्ये आपल्याला कोणत्या चॅप्टरला स्ट्रेस द्यायचा आहे आणि एम एस सी म्हणजेच परीक्षा परिषद ह्या चॅप्टरमधील कोणत्या घटकाला जास्त वेटेज दिले आणि दरवर्षी कसे प्रश्न विचारतात आणि ते शॉर्टकट पद्धतीने आपल्याला कशा प्रकारे सॉल्व्ह करायचे आहेत ते आपण या व्हिडिओच्या या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनाला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला पाठवणार आहेत आणि ते देखील विषयानुसार. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह माहिती मिळत राहतील. Thank you.